मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, मुक्काम पोस्ट रावेर, जिल्हा जळगाव. रावेरचा पिनकोड नंबर आहे बेचाळीस पंचावन्न शून्य आठ. माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव पाच डबल शून्य पंधरा पंचावन्न आठ. मोबाईल नंबर पुन्हा ऐका, अठ्ठ्याण्णव पाच डबल शून्य पंधरा पंचावन्न आठ. कार्याला सुरुवात करण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करून आजच्या कार्याला सुरुवात करूया. आजच्या कार्याचा विषय ज्योतिषशास्त्रीय आहे. आपणाला जी संतती होते त्याबाबत आपण विचार करणार आहोत. विवाह झाल्यावर संततीचा प्रश्न निर्माण हा प्रत्येकांना असतो. काहींना लवकर संतती होते, काहींना विलंबाने संतती होते. संतती निर्माण करण्यासाठीच विवाह आजही हा एकमेव उद्देश विवाह करण्यासाठी असतो, वंशवृद्धी. आता वंशवृद्धी आपण संततीच्या निमित्ताने बघणार आहोत, परंतु वंशवृद्धी करत असताना काहींच्या नशिबी मात्र संतती ही विकृत प पद्धतीची, मतिमंद अवयवाची, मतिमंद बुद्धीची, पोलिओग्रस्त असलेली, अंधत्व असलेली, काहींना हातपाय नसलेली किंवा कमरेपासून खालचा भाग बधीर झालेला असलेला अशी संतती निर्माण होते. मग अशी संतती का निर्माण होते याबद्दल आपण आज बघणार आहोत. आईची प्रकृती उत्तम आहे, आरोग्य संपन्न आहे, वडिलांची प्रकृती पण आरोग्य संपन्न आहे. असं असताना मग अशी संतती का होते हा एक प्रश्न निर्माण होतो. याला विज्ञानामध्ये कुठेही उत्तर नाही. विज्ञान ह्या बाबतीत समाधान आपलं करू शकत नाही. फक्त ज्योतिषशास्त्र या बाबतीत आपल्याला मार्गदर्शन करते, आपलं पुरेपूर समाधान करते आणि याच्यापासून संरक्षणही करते. संतती निकोप होण्याचं मार्गदर्शन जर का हवं असेल तर ते ज्योतिषशास्त्रच आपल्याला देऊ शकते. आता ह्यासाठी आपल्याला काय करायचं असते तर ह्यासाठी आपल्याला प्रामुख्याने विवाह जुळवताना बघायला हवं. दोघंही आरोग्य संपन्न असून चालत नाही, त्यांचे ग्रहयोग आपल्याला बघायला हवे. ग्रहयोग विजातीय असले, ग्रासयोगाचे असले किंवा शत्रुत्व योगाचे असले, चांडाळ योगाचे असले, कुयोगाचे असले तर मग मात्र संतती हमखासपणे ही समस्याग्रस्त होत असते.
अनेकांच्या या ठिकाणी मी अभ्यासगत बघितलं तर पिढीनं पिढी काही ना काही दोष निर्माण होत असतात. त्यातल्या त्यात प्रामुख्याने रक्तदोष जर असला तो तो फार गंभीर स्वरूपाचा असतो. अशा अनेक पिढ्या आहे की ज्या रक्तदोष आहे. आता विवाह करताना रक्तदोष हा कोणी दाखवत नाही, कारण त्यांना लग्न करून घ्यायचं असते, मोकळं करून घ्यायचं असते. आणि मग विवाह झाल्यावर जे जोडपं असते, जे घराणे असतात, त्यांना त्या समस्याला सामोरं जावं लागते. आता हा जो प्रश्न आहे हा ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून आपल्याला निश्चितपणे मार्गदर्शन करणारा असतो. ज्यांच्या कुंडलीमध्ये शनी रवीचा कुयोग अष्टमस्थानी षष्टमस्थानी असला तर अशी गूढ विकाराची संतती निर्माण होते. त्याच्यामध्ये बुध शुक्राचा योग आला आणि गूढत्व योग आला तर पांढरे कोडाची निर्मितीची संतती निर्माण होण्याची शक्यता ही शंभर टक्के खरी असते, सत्यतेत उतरते. अंधत्वाचा योग आपल्याला या ठिकाणी बघितला की अंधत्व संतती का होते, तर अंधत्व करणारे दोन ग्रह असतात, एक शुक्र आणि एक चंद्र. शुक्र चंद्राच्या मध्ये जर ग्रहण योग आला तर निश्चितपणे अंधत्व असलेली संतती निर्माण होण्याचा धोका असतो, संभावना असते. काही मानसिक चिंता, मानसिक विकृती पण असतात. वेडेचाळे करणे, एकटक बघणे, जिद्दीपणा करणे, न बोलणे, मुखी निर्माण होणे, असे जे संततीच्या बाबतीत आपण बघायला गेले तर हे जलतत्वामध्ये निर्माण होणारे योग असतात. जलतत्वामध्ये जर शुक्र चंद्र याच्यात ग्रहण योग, नेपच्यून हर्षलही आला तरी मग अंधत्व संतती निर्माण होण्याचा धोका अधिकाधिक असतो. आता हा कसा निर्माण होतो तर आई आणि पुरुषांच्या दोघांच्या कुंडलीच्या मिलनामध्ये हा ग्रहयोग येतो. केवळ आईच्या कुंडलीमध्ये पाहून आपल्याला कळत नाही किंवा वडिलाच्या कुंडलीमध्ये पाहूनही आपल्याला कळत नाही. तर कारण संतती निर्माण होणे हे दोघांचं मिलनातून संतती निर्माण होते. एक बाजू नाही, त्याला दोन बाजू असतात, एक स्त्री बाजू, एक पुरुष बाजू. आता हे ग्रहयोग बघत असताना दोघांच्या ग्रहामध्ये ग्रासयोग जर आला तर अशी संतती निर्माण होण्याची शक्यता नव्याण्णव टक्के असतेच म्हणायला हरकत नाही.
संततीचा रंग कसा होईल, काय होईल याचा उहापोह, याचं मार्गदर्शनसुद्धा ज्योतिषशास्त्र करते. मात्र याला जाणकार ज्योतिषाचीच आवश्यकता असते, हे लक्षात घ्या. एकदा संतती निर्माण झाली आणि ती विकृत स्वरूपाची असली तर मग त्या जोडप्याला, त्या विवाहितांना जीवन आयुष्यभर त्यांची चिंता असते, त्याच्यावर औषध उपचार पण सापडत नाही आणि मग त्यांचं जीवन असल्या नसल्यासारखं होतं की उद्ध्वस्त झालेलं असले, कुठे जाता येत नाही, कुठे फिरता येत नाही, अशा तऱ्हेच्या याच्यात ते सापडतात. आई वडील असतात तोपर्यंत सांभाळवतो, पण आई वडील गेल्यावर मग काय, हा एक प्रश्नचिन्ह उभा राहतो. आणि असा प्रश्नचिन्ह होत असताना मात्र अशा संततीचा विवाह समस्या पण निर्माण होत असतात. आणि आजकाल विवाह समस्या अधिक प्रमाणात वाढू लागलेल्या आहे. त्याच्यात असा योग असला, मतिमंदाचा योग आला, अंधत्वाचा योग आला, पॅरालिसिसचा योग आला, पोलिओचा योग आला, रक्त कॅन्सरचा योग आला, त्वचा विकार आला, गजकर्ण आलं, खरूज आला, नायटा आला, पांढरे कोड आले, असे विविध प्रकारचे जे उत्पन्न होतात ते क्रा त्रास दोघंही पती पत्नीच्या याच्यामध्ये होणारे कुयोग, स्फोटक योग हेच त्याला कारणीभूत असतात, दुसरं काही नाही. केवळ स्त्री आरोग्य संपन्न, केवळ पुरुष आरोग्य संपन्न असं नव्हे. ज्याप्रमाणे दुधामध्ये मिठाचा खडा टाकलाच जात नाही, त्याचप्रमाणे हा हे परिणाम होत असतात. मग हे होऊ नये यासाठी आपणाला पुरुषाची कुंडली, स्त्रीची कुंडली विवाह करण्यापूर्वी तपासून बघणं आवश्यक आहे. आता याच्यामध्ये संतती स्थान जे आहे पंचमस्थान, त्याच्या जोडीला षष्टम स्थान, आरोग्याचं स्थान, अनारोग्याचं स्थिती, मृत्यूस्थान ते पण बघायला हवं. काही अल्पायुषी योग असला तर काय कराल असंही बघायला हवं आहे. आपण बघतो वर्तमानपत्रामध्ये साखरपुडा झाला आणि एखाद्याचा मृत्यू झाला, लग्न झालं आणि मग वर्ष दोन वर्षात मृत्यू झाला. या कठीण समस्यातून सुटका करण्याचं असेल तर आपल्याला जाणकार ज्योतिषाकरवीच दोघांचं वरवधू इच्छित जे आहे त्यांच्या कुंडल्या तपासूनच विवाह करायला हवा. हा एकमेव मार्ग आहे. विज्ञानामध्ये याचं उत्तर सापडणार नाही, विज्ञानामध्ये याचा इलाज नाही, विज्ञाना विज्ञानामध्ये याचा काही औषध उपचार पण नाही. एकदा संतती झाली की झाली, मग नाही. पण काही थोडंसं जर असलं याच्यामध्ये आणि तुमचा विवाह करण्याची इच्छा असली तर मग त्याच्यामध्ये उपासना आराधनाचा मार्गसुद्धा असतो, नाही असं नाही. काही याला मानसिक स्थिती बरोबर नाही आहे, बुद्धी कमी आहे, चिडचिडपणा जास्त आहे, संतापी आहे, तापटपणा आहे, असे जे योग आहे याला उपासना आराधनेचा लाभ मिळतो, एवढंही तितकंच खरं आहे. पुष्कळशे लोक काय करतात की उपासना आराधना करते देवाकडे जातात, मंदिरामध्ये जातात. कोणी शनी मंदिरात जातो, कोणी हनुमानाच्या मंदिरात जातो, कोणी राम मंदिरात जातो, परंतु याच्या समस्येवर देवाची उपासना कुठेही नाही. कोणी महाराजांकडे जातो, महाराजांचा अखंडपाठ करतात, परंतु महाराजांची उपासना करूनही काही उपयोग नाही, कारण या समस्या ज्या असतात या ग्रहाच्या असतात. आपल्या कुंडलीमध्ये जे बघायला गेले तर कुठल्याही ईश्वराचं अस्तित्व नाही आहे, कुठेही महाराजांचं अस्तित्व नाही आहे, तिथे ग्रहांचं अस्तित्व आहे. मग योग्य ग्रहांची उपासना आपण जर केली आणि त्याच्यानंतर मग संतती निर्माण करण्याचा आपण घेतले, संतती केव्हा करावी, संसार केव्हा करावा, कोणत्या वेळेला करावा, काय करावा, त्याच्या तारखा क काय, याची माहितीपूर्ण मार्गदर्शन जाणकार ज्योतिषीच देऊ शकतो आणि त्यामुळे मग सुंदर संतती निर्माण होण्याचे योग योग असतात. मला दोन मुलं आहे, अलंकार बोरकर, विक्रम बोरकर, दोघंही सुंदर आहे. संतती होण्याच्या अगोदर मी माझ्या मुलांची नावं ठेवून ठेवून ठेवली होती. याला माझी पत्नीची साथ होती, स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर. त्या पण या बाबतीत अभ्यासक होत्या आणि त्याप्रमाणे अभ्यासकाप्रमाणे व्रतवैकल्य करून जे आम्हाला संतती झाली, आपण रावेरला प्रत्यक्ष भेट घेतल्यास तुम्हाला बघायला मिळेल. अलंकार बोरकर सुंदर आहे, माझा लहान मुलगा पण सुंदर आहे, त्याबद्दल वाद नाही. त्यांची ज्वेलरची शॉप आहे. आता हा असा योग आपण बघत असताना हा योग तुमच्या याच्यातही येऊ शकतो. मग मी माझा आहे, मी ज्योतिषी आहे म्हणून नाही, तुम्ही योग्य मार्गदर्शन योग्य तारखेला विवाह केला तर तुम्हाला तेही आहे. विवाहाच्या मुहूर्ताला सुद्धा बघायला हवं. विवाह मुहूर्त असताना रवी म्हणजे पती आणि चंद्र म्हणजे पत्नी असं बघितलं जाते आणि रवी उच्चीचा, चंद्र उच्चीचा, वार उच्चीचा, मुहूर्त उच्चीचा असं बघितलं गेलं की मग शुभमंगल सावधान करायला हरकत नाही. मग खात्री देता येते की मग आपला जो वंश आहे तो निश्चितच होतो. आजकाल मुहूर्ताची तारीख काढली जाते पण मुहूर्तावर विवाह लाग होत नाही, ते पण एक कारण या संतती निर्मितीसाठी होऊ शकते. शुभ मुहूर्त हा एखादा असतो, त्याच्यानंतर गंडांतर योग असतो, विषाक्त योग असतो, भद्रा योग असतो, ग्रहण योग असतो, विष्टी योग असतो. असे जे करणं असतात, योग असतात, हे फार अशुभ परिणाम देणारे असतात. म्हणून हे टाळूनच आपल्याला शुभ मुहूर्त करूनच विवाह करायला हवा असतो.
असो, आजचा कार्यक्रम इथेच समापन करूया. पुढच्या व्हिडिओमध्ये वेगळा विषय घेऊया. पुनश्च माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया. ज्यांना यंत्रसिद्धी हवी असेल त्यांनी सात बाय किंवा सहा बाय अकरा किंवा बारा इंच लांब असं पाकिट बाजारात मिळते, ते घ्यायचं, त्याच्यावर आपला पत्ता लिहायचा, त्याच्यावर वीस पंचवीस रुपयाची पोस्टाची साधी तिकीटं लावायची, ते पाकिट दुसऱ्या पाकिटात घालायचं, त्याच्यावर मी सांगितलेला हा पत्ता लिहायचा आणि स्पीड पोस्टाने माझ्याकडे पाठवून द्यायचं. थोड्याच दिवसात आम्ही ते तुम्हाला पाठवून देऊ. पण ज्यांची श्रद्धा असेल त्यांनीच ही यंत्रसिद्धी मागवावी. यंत्रसिद्धी काच फ्रेमच करून आपल्याला लावावी लागणार आहे. काच फ्रेम आपल्याला हे करत करताना किंवा ही यंत्रसिद्धी घरामध्ये वास्तुस्थानामध्ये लावताना आपल्याला कुठलाही मुहूर्त पाहण्याची गरज नाही, कारण ही शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित झालेली आहे. तुम्हाला पूजापाठ करण्याची गरज नाही. आपलं ज्वेलरचं दुकान असो, किराणा दुकान असो, सलूनचं दुकान असो, ब्युटी पार्लर असो, कपड्याचं दुकान असो, धान्याचं दुकान असो, माल असो, दवाखाना असो, लॅब असो, शाळेत शाळा असो, क्लासेसचं असो किंवा आपलं का कुठलंही नसेल, शेतकरी आपण असाल तर आपल्या वास्तुस्थानात सर्वांना दिसेल अशी यंत्रसिद्धी लावायला पाहिजे. पण ज्यांची श्रद्धा आहे त्यांनीच मागवावी, इतरांनी श्रद्धा नसली तर मागून काहीही उपयोग नाही. श्रद्धा असेल तरच आपल्याला फळप्राप्ती होते. असो, आजचा कार्यक्रम इथेच समापन करण्यापूर्वी पुनश्च माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याला समापन करूया.